नियोम या विश्वशांती केंद्राने फटाक्यांमुळे किती पर्यावरणीय, मानवी आणि सांस्कृतिक हानी होते याचे महत्त्व नागरिकांना पटवून दिले. नियोम या कल्याणकारी संस्थेने फटाक्यांमुळे आपण इतरांचे जीवन दुःखीमय करतो, ते जीवन आपण फटाके न फोडताही आनंदी करू शकतो, जीवनात नवा प्रकाश आणू शकतो. यासाठी आपण अज्ञानातून प्रकाशाकडे जावे. प्रेम दीप हे अंतःकरणात असावे. दिवाळीच्या पणत्या या अक्षय ऊर्जेच्या असाव्यात. तसेच फटाक्यांच्या विषारी धुराने जीवनात अंधकार निर्माण होतो. प्राणी मात्रांना त्रास होतो, त्यामुळे फटाक्यांचा वापर टाळा, असा संदेश नियोमने दिवाळी निमित्त नागरिकांना दिला.